रंजले गांजले आज उद्धारले, सूर्य उजळला नवा. सुख हे जागले, भाग्य हे लाभले आमुच्या मराठी मना.
वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, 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 नाद घुमू दे.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, RPI महायुतीचे लोकप्रिय अधिकृत उमेदवार आमदार Prashant Thakur यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य बाईक रॅली सोमवारी 11 नोव्हेंबर 2024 रोजी काढण्यात आली. यावेळी सर्व भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा कार्यकर्ते, महिला, महिला पदाधिकारी, युवती या महागणपती मंदिर सोसायटी येथे जमून भव्य रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी आमदार Prashant Thakur यांनी महागणपतीचे दर्शन घेऊन रॅलीमध्ये सामील होऊन प्रचाराला सुरुवात केली.
दुर्दैव आपल्या महाराष्ट्राचं आहे की 19 सालापासून 22 सालापर्यंत सर्वसामान्य जनतेला जे दिलेला कौल याच्याशी विश्वासघात करून उद्धव ठाकरे यांनी या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या इच्छेच्या विरुद्ध सरकार लादलं आणि त्याची परिणती अशी झाली की उद्धव ठाकरे साहेबांना सोडून आज एकनाथ शिंदे साहेब बाजूला झाले, अजितदादा पवार शरद पवार साहेबांना सोडून बाजूला झाले आणि आज जे महायुतीचं सरकार काम करत आहे, 2.5 वर्ष महाविकास आघाडीचं काम, 2.5 वर्ष महायुती सरकारचं काम, याच्यामध्ये स्पष्ट कौल लोकांनी दिलाय की आता महायुतीचं सरकारच आम्हाला पुन्हा हवं आहे. आणि त्याच दिशेनं आज मी ज्या ज्या ठिकाणी प्रचाराला जातोय त्या त्या ठिकाणी लोक प्रतिसाद देताना दिसत आहेत. लोकांना या 5 वर्षाच्या कालावधीत राजकीयदृष्ट्या जे घडलं त्याची जाणीव झालेली आहे आणि आता अशा पद्धतीची चूक चुकूनही घडता कामा नये यासाठी जनता अजून सजगपणानं मतदान करेल आणि त्या माध्यमातून या मतदारसंघाचा महायुतीचा उमेदवार या नात्यानं मला लोक चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देतील. जसं सलग 3 वेळेला पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदीजी निवडून आले आणि विकास कार्याचा न थांबणारा प्रवाह आपण पाहतोय, तसाच महाराष्ट्रातल्या जनतेला या महाराष्ट्रामध्ये सातत्यानं पुढे जाणारा आणि सर्वसामान्यांच्यासाठी काम करणारा महाराष्ट्राचं सरकार बघायचं, लोक महायुतीला कौल देणार.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.